लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात गुरुवारी एकाच दिवशी सहा दुचाकी चोरीला गेल्या. चोर इतक्यावरच थांबले नाही, तर त्यांनी सार्वजनिक ठिकाणी लावलेल्या तीन कारच्या काचा फोडून त्यातून लाखो रुपयांचा ऐवज लंपास केला. दुचाकीनंतर चोरट्यांचं लक्ष आता कारवर गेलेलं आहे. अज्ञात चोरट्यांनी कारमधील लॅपटॉप, मोबाईल, रोकड आणि महत्त्वाची कागदपत्रे चोरून धूम ठोकली. चोरीचा पहिला प्रकार नेहरू गार्डनजवळ घडलेला आहे. फिर्यादी गणेश प्रभाकर कांबळे हे नववर्ष दिनी नेहरू गार्डन येथे चायनीज खाण्यासाठी आले होते. त्यांनी एम एच पंधरा जे एक्स त्र्याहत्तर सोळा या क्रमांकाची ह्युंदाई इस्टर कार महाराष्ट्र बँकेजवळ रस्त्याच्या कडेला उभी केलेली होती. कारच्या डाव्या बाजूच्या पाठीमागील दरवाजाची काच अज्ञात चोरट्यानं फोडून त्यात असलेल्या दोन पर्समधील दोन मोबाईल, साडेपाच हजार रुपयांची रोख रक्कम तसेच खरेदी केलेलं किरकोळ सामान असा दहा हजार पाचशे रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला. भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कारची काच फोडल्याचा दुसरा प्रकार कॅनडा कॉर्नर या ठिकाणी घडलाय. फिर्यादी मोहन निवृत्त पिंगळे हे दुपारी कॅनडा कॉर्नर येथे आलेले होते. त्यांनी रस्त्याच्या कडेला कार पार्क केली होती. या कारची काच फोडून अज्ञात चोरट्यांना गाडीत ठेवलेला लॅपटॉप आणि चार्जर, शंभर रुपये किमतीची कापडी पिशवी, पाच हजार रुपये किमतीची ऑफिस बॅग, पाच हजार रुपये किमतीचा मोबाईल असा ऐंशी हजार रुपयांचा ऐवज चोरून नेलेला आहे. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कारची काच फोडल्याची तिसरी घटना सिटी सेंटर मॉलजवळ घडली आहे. फिर्यादी अभिषेक धनंजय खेर हे त्यांच्या कंपनीच्या मीटिंगकरता नाशिक येथे आलेले होते. त्यावेळी त्यांनी त्यांची एम एच दोन एम आर अठरा पन्नास या क्रमांकाची कार सिटी सेंटर मॉलजवळील मॅकडोनाल्ड दुकानासमोर पार्क केलेली होती. ते अशोका बिल्डकॉन साईनाथ नगर येथे गेलेले असता त्यांच्या कारची ड्रायव्हर बाजूची मागील काच कशाच्या तरी साहाय्यानं फोडून त्यात असलेले अठरा हजार रुपये रोख रक्कम, लेदरची बॅग, दोन शर्ट, पॅन्ट अशा वस्तू चोरून नेलेल्या आहे. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.